Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहत आहे Jath 24 news. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगलीच्या जयश्रीताई पाटील आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, सांगलीचे आमदार माननीय सुधीर गाडगीळ, मिरजेचे आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे, माजी महापौर किशोर शहा, कांचनताई कांबळे, किशोर जामदार, प्रशांत पाटील आदी सह शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.
सौ रोहिणी सत्यजित पाटील, माजी नगरसेवक.
मला माहिती आहे की आपण भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे आणि व्यासपीठावर उपस्थित सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा, तसेच आपल्या सर्वांचे आवडते लोकप्रिय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आपले सुरेश खाडे साहेब, तसंच सुधीर दादा बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, तसेच सम्राट महाडिक व उपस्थित सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर व सांगलीतून आलेले सर्व कार्यकर्ते. खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण गेले 2 तास इथे आहोत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला आज भारतीय जनता पक्षात आज प्रवेश आपण केलेला आहे.
अतिशय मजबूतीनं आपल्या पक्षाचं काम वाढवलं पाहिजे. आणि मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे की ज्यांची मगाशी सगळ्यांची नावं घेतली, समित असेल किंवा शीतल इनामदार असेल, सम्राट महाडिक असतील, आपले सगळे आमदार असतील, या सगळ्यांनी विशेष प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांमुळे मला असं वाटतं की आज या ठिकाणी ताईंचा प्रवेश हा झालेला आहे. मला ज्या दिवशी मी ताईंशी बोलून ताईंनी सांगितलं की माझ्या प्रवेशाला तुम्ही आलंच पाहिजे. खरं म्हणजे आपल्याकडे नियम आहे की सगळे प्रवेश अध्यक्ष करतात आणि मुख्यमंत्री काही प्रवेशाला फारसे कधी हजर राहत नाही. पण मला देखील वाटलं की एवढ्या मोठ्या दादांच्या घराण्याची एक विरासत, लिगसी सांगणाऱ्या अशा प्रकारच्या बहिणींचा हा प्रवेश असल्यामुळे आपण देखील त्याच्यामध्ये गेलं पाहिजे आणि म्हणून निश्चितपणे आज आपण हा निर्णय घेतला. मी विशेष उल्लेख करू इच्छितो आपले जे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आहेत की ज्यांनी स्वतः या संपूर्ण प्रवेशाकरता त्या ठिकाणी जाऊन सगळ्या चर्चा करून ताईंचं सगळं तिथे जे काही त्यांचं म्हणणं होतं ते समजून घेतलं. त्यात एक नीट मध्यस्थता त्यांनी दादांनी केली आणि त्या मध्यस्थतेतून दादांनी योग्य प्रकारे निर्णय झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केला. म्हणून मी चंद्रकांत दादा पाटील यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि आज मी ताईंना आणि ताईंसोबत या ठिकाणी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे त्यांना एवढंच सांगतो की भारतीय जनता पार्टी हा आपला परिवार आहे, त्यामुळे परिवारासारखीच वागणूक तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तुम्ही आता या बृहत परिवाराचे भाग झालेले आहात, त्यामुळे तुमची सगळ्या प्रकारे काळजी घेणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे चंद्रकांत दादा असतील, बावनकुळे साहेब असतील किंवा मी असेल किंवा आपले इतरही पदाधिकारी असतील, ते निश्चितपणे आलेल्या सर्व लोकांची योग्य प्रकारे काळजी घेतील. ज्या ज्या ठिकाणी ज्याला जसं जसं काम देणं आवश्यक आहे, ज्याला जी जबाबदारी देणं आवश्यक आहे, ते काम, ती जबाबदारी ही त्या त्या व्यक्तीला निश्चितपणे मिळेल. कोणालाही या ठिकाणी आपण बाहेरून आलो आहोत अशा प्रकारची भावना होणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा हा निश्चितपणे असेल. हा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. मी पुन्हा एकदा जयश्रीताईंचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो, सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.